Fashion स्ट्रीटवर आपण आता आहोत, जिथे मोर्चाला सुरुवात झालेली आहे. विरोधकांच्या मोठ्या संख्येने गर्दी आपल्याला पाहायला मिळतीये. अनेक मनसैनिक, अनेक शिवसैनिक, त्याचबरोबर अनेक संघटना सुद्धा इथे जमा झालेल्या आहेत. माझ्या मागे तुम्ही जर बघितलं तर लाल झेंडे घेऊन तुम्हाला दिसेल की सत्यशोधक जे कष्टकरी ग्रामीण सभा आहे तिथले अनेक शेतकरी, अनेक जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा इथे जमायला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं तर मोठ्या संख्येने आणखीन मागून लोक येत आहेत. सध्या हा जो मोर्चा आहे याला सुरुवात झालेली आहे. आपण खाली उतरून चालून जे काही इथे आलेले लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, सामान्य नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आता तुम्ही जर बघितलं तर आता आपण जर बघितलं तर मोर्चाला सुरुवात झालेली आहे, पण पुढे हा मोर्चा थांबवण्यात आलेला आहे कारण मागून आणखीन लोक यायला सुरुवात झालेली आहे. आता पुढे जर आपण गेलो तर बघा मोठ्या संख्येने आपल्याला लोक इकडे पाहायला मिळत आहेत. अनेक जण जे आहेत ते ठाकरेंचे शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इकडे आपल्याला पदाधिकारी सुद्धा अनेक पाहायला मिळतात. मला सांगा, काय दिल्लीमध्ये या मोर्चाचा आवाज जाणार आहे का? किती ताकद पाहायला मिळणार आहे आपल्याला विरोधकांची मुंबईमध्ये?
आमचा मोर्चाचा उद्देश हाच आहे की मुंबईचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. आज सामान्यातला सामान्य माणसाला माहिती आहे की मतदार यादीमध्ये जे घोळ चालू आहेत, किंबहुना दुबार, मयत, डुप्लिकेट अशा प्रकारे जे केलेलं आहे. कालच मला वाटतं दोन दिवसापूर्वी राजसाहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुमचा घरचा ऍड्रेस बाथरूमचा आहे. एका ठिकाणी कमिशनरच्या घरावरती, बंगल्यावरती पाचशे लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आदित्य साहेबांनी दोन दिवसापूर्वी वरळीमध्ये सांगितलं की एका दहा बाय दहाच्या खोलीमध्ये छत्तीस लोकांची नावं रजिस्टर केलेली आहेत. हा घोळ नाही तर काय? आणि आमचा आमचा जे सूचना आणि हरकती ज्या पण आहे, हा निवडणूक आयोगाला आहे, चुनाव आयोगाला आहे. पण ह्याचं उत्तर बीजेपी वाले का देत आहेत, त्यांच्या पोटदुखी का होते आम्हाला ते समजत नाही. आमचं निवडणूक आयोगाला थेट आव्हान आहे, सूचना आहे, सूचना वजा हरकत आहे आमची की तुम्ही येणारे महानगरपालिकेमध्ये ट्रान्सपरन्सी आणि पारदर्शक तुमचा हा कारभार झाला पाहिजे, अन्यथा हा मोर्चा रौद्र रूप घेऊन अजून लोक, सामान्य लोक, सगळी पब्लिक रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत इकडे एक आपल्याला इंटरव्ह्यू नाही द्यायचा तुम्हाला, ठीक आहे, मी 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 बोलते.
मॅडम, मी इंटरव्ह्यू नाही देणार.
मतदार यादी तुम्हाला दिसेल, त्यांनी मतदार यादी जी आहे तिचा एक एका प्रकारे आपण बोलू शकतो मास्कच घातलेला आहे, फक्त डोळे त्यांचे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि या मतदार यादीमधून त्यांना हेच सांगायचं आहे की कशा प्रकारे घोळ होतोय किंवा तुमचे जे डोळे आहेत ते उघडे ठेवा आणि बघा की कशा प्रकारे घोळ होतोय. पुढे आपण जाऊयात. मी तुम्हाला एकूणच हा मोर्चा कशा प्रकारे सुरू आहे, कशा प्रकारे इथे लोक जमलेले आहेत, शिवसैनिक या मोर्चामध्ये जमत आहेत, हे सगळं सांगणार आहे. आता आपण जर बघितलं तर पुढे पुढे आपण या मोर्चामध्ये जात आहोत आणि सध्या हा मोर्चा पुढे जात नाहीये. आता आपण जर बघितलं तर एक वाजून गेलेला आहे, एकची वेळ होती या मोर्चाची.
आता पुढे जर आपण बघितलं तर फॅशन स्ट्रीटमध्येच सध्या हा मोर्चा थांबलेला आहे. हा मोर्चा सुरू झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या जर आपण बघितलं तर गेट समोर हा जो सगळा मोर्चा आहे हा जमा होणार आहे आणि त्यानंतर सभेत या मोर्चाचं रूपांतर आपल्याला पाहायला मिळू शकतं. कुठून आलात कुठून आलात तुम्ही?
कांदिवली ठाकूर.
हा, ओके, तुम्ही सगळ्या मनसेच्या रणरागिणी आहात.
हा, मनसेचेच आहेत आम्ही.
का का वाटतं तुम्हाला काय घोळ झालाय? तुम्ही सुद्धा काय बघितलंय का?
हो, आम्ही दोन आता मागच्या दोन हजार पंच चोवीसला जी निवडणूक झाली, आम्ही घरोघरी पोहोचलो. ज्या पद्धतीने जे निवडून आलेत त्यांचं नामोनिशान कुठे नव्हतं आणि आम्ही आज घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करून सुद्धा तिथे आम्हाला काय अपेक्षा अपेक्षेच्या पण पलीकडे तिथला रिझल्ट मिळाला. मग कुठेतरी गोंधळ आहे आणि आज सगळीकडे जे पुरावे निघतात ते तर खोटे नसणार आहेत. गोंधळ आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही आज रस्त्यावरती उतरलो. बघा, साहेब साहेब पण काय सांगतात आहेत की जो रिझल्ट येईल ना, जर तुम्ही इमानदारीने निवडणूक लढलात, जो रिझल्ट येईल तो आम्हाला एक्सेप्ट आहे. पण आम्ही जर मेहनत करून जर अशी वोट चोरी करत असाल तर तिथे तुम्हाला मग फटकार तर कुठेतरी लागलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मेहनत करतो व्यक्ती, जो उमेदवार पण उभा राहतो तो पण खूप मेहनत करतो आणि हे बिना मेहनत करणारे व्यक्ती जेव्हा निवडून येतात तेव्हा पूर्ण देशामध्ये सन्नाटा राहतो.
कुठून कुठून आलात तुम्ही?
मी मागाठाणे, प्रभाग क्रमांक पंचवीस मधून.
मागाठाणेमधून आलात. तर इकडे आपण जर बघितलं तर अनेक महिला असतील या सुद्धा जमा झालेल्या आहेत, मनसेच्या रणरागिणी सुद्धा जमा झालेल्या आहेत. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की वोट चोरी होतीये, त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की मतदार यादीमध्ये घोळ आहे. पुढे जर तुम्ही बघितलं कशा प्रकारे गर्दी जमा झालेली आहे तुम्हाला चित्र पाहायला मिळेल. आपण पुढे पुढे जाऊयात आणि या सगळ्या गर्दीचा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. अनेक नेते सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे, अनेक कार्यकर्ते सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे. वरती वरती गर्दी गर्दी जर आपण बघितली तर मोठ्या संख्येने आता ऊन असेल, पाऊस असेल, पाऊस सुद्धा सकाळी पडून गेला याची कशाचीही पर्वा न करता आता या कडक उन्हामध्ये सगळे जे मनसेचे कार्यकर्ते, विरोधक सगळे एकत्र जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठून कुठून आलात तुम्ही आजी?
वरली कोळीवाडा.
वरळी कोळीवाडा. काय तुम्हाला काय वाटतंय घोळ झालाय मतदार यादीमध्ये?
घोल झालाय म्हणजे मेलेले माणसांची चार चार वेळा नाव, बोगस मतदान, ह्यासाठी आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहे.
एकटाच आलात?
नाही, भरपूर महिला आहेत, पण त्या आता भेळी झाल्यात. म्हणजे हा
फुल सपोर्ट आहे तुमचा मोर्चाला ठाकरे.
शाखा प्रमुख आहे मी वरलीची.
अच्छा, तुम्ही तुम्ही शाखा प्रमुख आहात, तुम्हाला किती घोळ सापडले?
मला गोल आतापर्यंत याद्या मी दो, एक एक यादी हे केली कालपर्यंत, तर त्याच्यात मला एकशे वीस मिळाले अजून.
एकशे वीस घोळ मिळाले.
हा गोल हा तर आता आम्ही याद्या चेक करतोय.
निवडणूक आयोग दखल घेईल वाटतंय?
का आता घ्यायला पाहिजेच त्यांनी, नाही घेतला तर आम्ही मनसेवाले आहेत, आम्ही आंदोलन करणार.
आंदोलन करणार.
तर या शाखा प्रमुख होत्या मनसेच्या आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर दखल नाही घेतली या आंदोलनाची तर आम्ही आंदोलन करणार आहोत, या अजून मोठं आंदोलन करू. पुढे तुम्ही जर बघितलं तर आता इकडे आपल्याला दिसतंय की हा मोर्चा जो आहे तो सध्या तरी इथे थांबलेला आहे, कारण लोक पुढे जात नाहीयेत. यानंतर जर आपण बघितलं तर काही वेळाने हा मोर्चा सुरू होईल आणि महापालिकेच्या गेट समोर हा मोर्चा थांबणार आहे. आता जे आहे ते कार्यकर्ते आधी जमा झालेले होते, आता सामान्य नागरिक जे मतदार आहेत ते सुद्धा जमा झालेले आहेत आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की त्यांना सुद्धा घोळ पाहायला मिळत आहेत मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. आता इकडे जर आपण बघितलं थोडंसं पुढे जाऊयात आणि इकडे आपल्याला एक काकी दिसत आहेत.
पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण मी वोट चोरी करून येईन हे बोलले
कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात?
लालबाग.
नव्हते.
लालबाग.
अशा वोट
लालबाग मधून आलात. तुम्ही
तुम्हा सर्वांची ताकद गरजेची आहे,
विक्रोळी.
सोबत आहात?
लक्षात ठेवा, ही ताकद तुमची आहे.
सोबत नाही आहात तुम्ही. काय तुम्हाला का वाटलं या मोर्चात यावं?
चांगलं वाटलं.
तुम्हाला घोळ जाणवले मतदार यादीमध्ये?
हा हा भरपूर कितीतरी घोळ जाणवले.
अहो विनंती करतो लोकांना, कार्यकर्त्यांना, समस्त कार्यकर्त्यांना,
ओके, आपण जर बघितलं तर इथे गर्दी जमा झालेली आहे, ज्येष्ठ नागरिक सुद्धा अनेक इथे जमा झालेले आहेत. एक इकडे इकडे आपल्या सोबत एक इकडे जर तुम्ही बघितलं, कुठून आलात? कुठून आलात?
अ, जय महाराष्ट्र. विरार विरार मधून आलोय मी.
विरारमधून. काय लिहिलंय वरती?
महाराष्ट्र म्हणजेच ठाकरे आणि ठाकरे ब्रँड म्हणजेच महाराष्ट्र.
अॅनाकोंडाच्या कुबड्याने लाज वाटते तुमची.
हे आता जे आता जे ते कुबड्या घेऊन जे राजकारण चालू आहे त्या लोकांना सनसनी ते टोल आहे.
कुणाला कुणाला टोला आहे?
हे कुबडे आहेत, कुबडे लांडगे. आमच्या भाषेत बोलायचं म्हणजे हे डुकर आहेत, डुकरं पाळलेली रानात हे केलेली डुकरं आहेत ते. त्याला आता त्यांची आता बारी आली, आता कुठे पळून जाणार आहेत महाराष्ट्रातून? आमचे उद्धव साहेबांचं आम्हाला हे होतं म्हणून आम्ही शांत बसलो, पण आता शांत बसणार नाही. जो होईल तर बघून घेऊ आम्ही. आता शांत बसणार नाही. आता ह्या लांडग्यांना त्यांची अवकात, त्यांची नियत आम्ही दाखवून देणार.
दखल घेईल निवडणूक आयोग या मोर्चाची, दिल्लीपर्यंत आवाज पोहोचेल वाटतं?
दखल घ्यायलाच पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त मराठी माणसांचाच चालणार आणि मराठी माणूस ना सर्व आमचं भाई भाई भावनाच, पण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आणि ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र.
दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊन पालिका निवडणुका लढवाव्या वाटतं?
आम्ही राज ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे, आम्ही एकच आहेत. ठाकरे ब्रँड म्हणजे एकच आहेत आणि एकत्रच लढणार.
तर हे काही कार्यकर्ते होते. अनेक बॅनर तुम्हाला इथे असे पाहायला मिळतात, जिथे इकडे बघा आता यांनी असं लिहिलेलं आहे, सत्तेची नाही सत्याची लढाई आहे, सत्तेची लढाई नाहीये. एकूणच जर आपण बघितलं तर हे सगळे जे मनसैनिक, शिवसैनिक आलेले आहेत, विरोधकांचा हा मोर्चा आहे. जसं की राज ठाकरे म्हणालेले होते, प्रचंड गर्दी झाली पाहिजे, ताकद दिसली पाहिजे. तशी ताकद मला असं वाटतं की या मोर्चामधून आपल्याला पाहायला मिळते. मागे सुद्धा तुम्ही जर कॅमेरा वळवला तर गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय मोठ्या प्रमाणामध्ये. आता कुठून जर आपण बघितलं तर गर्दी झालेली आहे, लोक येत आहेत, मोठ्या संख्येने लोक जमत आहेत.
करतो.
की आपण इथे थांबायचंय, या
आणि हा मोर्चा आता आपण जर बघितलं तर हळूहळू तीव्र रूप धारण करतोय. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, सामान्य नागरिक सगळे जण जमा झालेले आहेत आणि आता पुढे हा मोर्चा सरकत आहे हळूहळू. आपण जर बघितलं तर महापालिकेच्या गेट समोर जाऊन हा मोर्चा थांबणार आहे. आता एकूणच जर आपण बघितलं तर
सर्वांना मानाचा
हा सगळा मोर्चाचे हे सगळे अपडेट्स होते. मोर्चा सुरू झालेला आहे, लोक जमतायत, गर्दी होतीये. खरंच दिल्लीपर्यंत या मोर्चाची ताकद पाहायला मिळेल का? दिल्लीपर्यंत आवाज जाईल का? हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्ही जर मागे बघितलं, माझ्या वरती गर्दी बघा, तुम्हाला एकूणच दिसेल. वरती जर तुम्हाला या गर्दीचा अंदाज येईल कशा प्रकारे ही गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय.
दिल्लीच्या कांठळ्या
मोठ्या संख्येने लोक इकडे आता या मोर्चामध्ये आपल्याला जमा झालेले पाहायला मिळतात, सहभागी होताना पाहायला मिळतात. एकच मागणी आहे की मतदार यादीमध्ये घोळ आहे. मतदार यादीमध्ये मोठ्या संख्येने जे आहेत ते घोळ असल्यामुळे असं पाहायला मिळत आहे की एकूणच या सगळ्यांमुळे हा मोर्चा जो आहे तो आता इथे आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच जर बघितलं तर पुढे जाऊन या मोर्चा कशा प्रकारे चित्र या मोर्चाचं पाहायला मिळतं, किती ताकद दिसते मुंबईमध्ये विरोधकांची, हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, lokmat.